Kolhapur Loksabha निवडणूक हळूहळू रंगात येऊ लागली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीकडून विविध जोडण्या केल्या जात आहेत. kolhapur loksabha मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये अनेक नाराज कार्यकर्त्यांना एकमेकांकडे ओढण्याचा प्रयत्न सुरू आहे. kolhapur उत्तर विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून आता मोठा मास्टर प्लॅन आखला असून तटबंदी भक्कम केली आहे. महायुतीचे उमेदवार खासदार sanjay mandlik यांना शहरातील 105 माजी नगरसेवकांनी पाठिंबा दिला आहे. भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट च्या 105 माजी नगरसेवकांची महायुतीचे उमेदवार खासदार प्राध्यापक sanjay mandlik यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी नगरसेवकांनी प्रचारात उतरण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्यामुळे महायुती अधिक बळकट झाली असल्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार dhananjay mahadik आणि प्राध्यापक जयंत पाटील यांनी सांगितले. kolhapur येथील हॉटेल थ्री लिव्हजमधील या माजी नगरसेवकांची बैठक झाली. खासदार महाडिक म्हणाले, या 105 माजी नगरसेवक आणि 12 माजी महापौरांमुळे महायुतीला मोठी ताकद मिळाली आहे. निवडणूक आली की विरोधक भावनिक मुद्दे बाहेर काढतात. आता देखील तेच सुरू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.